मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, राज्यात विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला अभूतपूर्व यश मिळालं तर महाविकास आघाडीचे पुरतं पानिपत झालं. विधानसभेत मोठ्या पराभवानंतर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये महाविकास आघाडी स्वतंत्र लढण्याच्या मानसिकतेत असल्याचे चित्र आहे. याला दुजोरा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते संजय राऊत यांच्या एकला चलो रे च्या नाऱ्याने मिळाला. एकीकडे संजय राऊत हे स्वतंत्र लढण्याच्या भूमिकेत असताना आता पुण्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते वसंत मोरे यांनी मात्र महाविकास आघाडीत लढलो तर चांगलं यश मिळू शकतं असं वक्तव्य केलं आहे. त्यामुळे शिवसेनेत स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक लढण्यासंदर्भात दोन मतप्रवाह दिसून येत आहे. आघाडीमध्ये अनेक कार्यकर्त्यांची निवडणूक लढण्याची इच्छा पूर्ण होत नाही. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये कार्यकर्त्यांना निवडणूक लढण्याची संधी दिली पाहिजे. आम्ही नागपूर आणि मुंबईसह सर्व महापालिका स्वबळावर निवडणूक लढवू असं संजय राऊत म्हणाले होते. मात्र संजय राऊत यांच्या या भूमिकेच्या अगदी विरोधात वसंत मोरे यांनी भूमिका घेतल्याचे पाहायला मिळत आहे. पुण्यामध्ये ज्यावेळेस शिवसेनेची बैठक झाली त्यावेळेस एक लोकप्रतिनिधी म्हणून पुणे शहरात महापालिका निवडणूक आपण महाविकास आघाडी म्हणून लढवली पाहिजे अशी भूमिका मी मांडली होती. ज्यावेळेस चारही प्रभाग होते त्यावेळेस शिवसेनेची ताकद कुठेतरी कमी पडते. त्यामुळे महाविकास आघाडी म्हणून लढलो तर पक्षाला याचा फायदा होईल अशी माझी भूमिका आहे. प्रत्येक पक्षात दोन मतप्रवाह असतात, एक लोकप्रतिनिधीचा आणि एक कार्यकर्त्यांचा. कार्यकर्त्यांना आपल्याला संधी मिळावी अशी भूमिका असते. लोकप्रतिनिधीमध्ये आपल्या इतर पक्षांचा फायदा होईल ही भूमिका असते. त्यानुसार एक लोकप्रतिनिधी म्हणून माझी भूमिका मी मांडत आहे असे वसंत मोरे म्हणाले. मात्र स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका या कार्यकर्त्यांच्या निवडणुका असल्याने आपण या निवडणुका स्वबळावर लढवायच्या हव्यात अशी भूमिका संजय राऊत यांनी मांडलेली आहे. संजय राऊत यांच्या भूमिकेनंतर महाविकास आघाडीमध्ये सर्व काही सुरळीत नसल्याचं समोर आलं. इतकंच नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे खासदार अमोल कोल्हे यांनी शिवसेना झोपलेली असल्याचे वक्तव्य करत महाविकास आघाडीमधील दुरावा वाढल्याचे एका अर्थानं स्पष्ट केलं होतं. मात्र आता वसंत मोरे यांच्या वक्तव्यानंतर महाविकास आघाडीच नाही तर शिवसेनासुद्धा निवडणुका लढवण्यासंदर्भात दोन मतप्रवाह असल्याचं स्पष्ट झालं आहे. तर ही होती मित्रांनो उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पार्टीबद्दलची माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय maharashtra मित्रांनो.